लेझिमचा बहारदार खेळ सादर करत हत्तुरे नगर इथल्या शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली.
मंगळवारी चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती असून सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. या निमित्त ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सर्वत्र या निमित्तानं हर्षोल्हासाचं वातावरण दिसून येत आहे. दरम्यान सोलापुरातील होटगी रोड परिसरातील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीनंही छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून रविवारी सायंकाळी साडेपाच वाजता माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आणि आरती करण्यात येऊन मिरवणुकीस प्रारंभ झाला. दरम्यान प्रतिष्ठानच्या असंख्य कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात लेझिमचा बहारदार आणि वैशिष्ट्यपूर्ण खेळ सादर करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. यावेळी माजी नगरसेवक वैभव हत्तुरे यांनीही लेझिम खेळत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. भव्य लेझिमचा ताफा वैविध्यपूर्ण प्रात्यक्षिकं सादर करत होटगी रोडसह हत्तुरे नगर आणि परिसरातून काढण्यात आलेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. रात्री उशिरा अखंड जयघोषात छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रसंगी संस्थापक बालाजी लाड, उत्सवाध्यक्ष ऋषिकेश जाधव, उपाध्यक्ष सुनील तडलगी, लेझिम प्रमुख आदित्य शिंदे, प्रसाद कांबळे, मिरवणूक प्रमुख सुहास कोरे, आकाश रायचूर, प्रसिद्धी प्रमुख राहुल राजपूत, धीरज कोळी, श्रीशैल जाधव, सागर चव्हाण, अमर चव्हाण, सुनील चौधरी, आकाश मुदगल, अजय चौधरी, समर्थ अगरखेड यांच्यासह संजय बायस तसंच अन्य मान्यवरांची, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.